जय श्रीकृष्ण. नाम आपणही घेतो आणि नाम संतही घेतात. संतांनी एकदा भगवंताला हाक मारली की भगवान त्यांच्या समोर येऊन उभा राहतो. अशी कोणती ताकद संतांच्या नामामध्ये राहते आणि अशी कोणती त्रुटी आपल्यामध्ये आहे की भगवान आपल्याला त्या नामाने भेटत नाहीत, याचा विचार आपण आज करणार आहोत. लक्षात घ्या, संतांनी जे नाम घेतलेलं आहे ते नामनिष्ठेचे सात मुख्य भाव धारण करून घेतलेलं आहे, म्हणून त्यांचं नाम हे शीघ्र फलदायी होतं. मग नामनिष्ठेचे ते सात भाव कोणते आहेत, तर त्यासाठी महापुरुष म्हणतात नामनिष्ठेचा पहिला भाव आहे नामावर नितांत विश्वास असणं. अन्य साधनांचा तिरस्कार न करता नामावर पूर्ण विश्वास ठेवून नामधारकांनी जर नाम घेतलं तर ते नाम शीघ्रातिशीघ्र फलदायी होतं. म्हणून नामावर पूर्ण विश्वास ठेवून नाम घेतलं पाहिजे, म्हणजे ते नाम लवकर फलद्रूप होतं. नामनिष्ठेचा दुसरा भाव आहे नामामध्ये आदर असणं. भगवान आणि नाम यांच्यामध्ये कोणताही भेद नाहीये. प्रत्यक्ष भगवान म्हणजेच नाम आहे आणि नाम म्हणजे प्रत्यक्ष भगवानच आहेत, ही धारणा साधकाची असावी लागते. खरं तर तिरस्काराने नाम घेतलं, अपमानपूर्वक नाम घेतलं, सांकेत्यम पारिहास्यम वा स्तोभम हेलनमेव वा वैकुंठ नाम ग्रहणम अशेषाग हरम विदुहु, कोणत्याही भावनेनं नाम घेतलं तरी ते नाम फल देतं. पण शीघ्रातिशीघ्र फलाचा आनंद घ्यायचा असेल तर नाम आदर बुद्धीनं घेतलं पाहिजे, म्हणजे भगवत दर्शनापर्यंत ते नाम आपल्याला नेतं. नामाचा, नामनिष्ठेचा तिसरा मुख्य भाव आहे नामामध्ये प्रेम असणं. ज्याच्यावर आपलं प्रेम असतं त्याचं नाव दुसऱ्या कोणी घेतलं तरी आपल्या अंतःकरणाला प्रसन्नता प्राप्त होते. आपले कान तिकडंच ओढले जातात जिथं आपल्या प्रियतमाचं नाव घेतलं जात असतं. तसंच भगवंताचं नाम घेतल्यानंतर आपल्या अंतःकरणाला प्रसन्नता व्हायला लागली, भगवंताचं नाम ऐकल्यानंतर उत्साहवर्धन व्हायला लागलं, आणखी आणखी ते ऐकावंसं वाटलं, तर नामामध्ये प्रेम निर्माण झालेलं आहे असं समजावं. आणि मग असं प्रेमपूर्वक घेतलेलं नाम हे शीघ्र फलदायी होतं. म्हणून नामामध्ये प्रेम उत्पन्न करण्याचा प्रयत्न नामधारकांनी केला पाहिजे. त्यानंतर नामनिष्ठेचा चौथा भाव आहे नामामध्ये निष्कामता असणं.
नाम निष्कामतेनं घ्यायला जमलं पाहिजे, लक्षात घ्या. नामाच्या बदल्यामध्ये नामच प्रभूकडून मागितलं पाहिजे. नामाच्या बदल्यामध्ये आपण दुसरं काही मागत असू तर अमृत देऊन आपण विष घेतोय असं निश्चित समजलं पाहिजे. नाम सगळं काही देणार आहे, पण निष्कामता नामामध्ये राहिली की ते नाम तत्काल भगवत साक्षात्कार आपल्याला करून देतं. नामनिष्ठेचा पाचवा भाव आहे नामार्थ चिंतन. नामाचा प्रभाव, नामाचं रहस्य, नामाचं महत्व आणि नामाचं सामर्थ्य याचं सदैव चिंतन नामधारकानं करावं. जसे परमात्मा अविनाशी आहे तसं भगवंताचं नाव अविनाशी आहे. जसे आपले भगवान चिन्मय स्वरूप आहेत तसं आपल्या भगवंताचं नाम सुद्धा चिन्मय स्वरूप आहे. नाम आणि नामी अर्थात नाम आणि भगवान यांच्यामध्ये अभेद आहे असं चिंतन साधकांनी केलं आणि प्रत्येक नामा नामाला भगवत स्पर्शाची अनुभूती घेत नाम जर घेतलं तर ते नाम शीघ्र फलदायी होतं. नामनिष्ठेचा सहावा भाग आहे निरंतरता. हा सगळ्यात महत्वाचा भाग आहे. आज नाम घेतलं, उद्या नाही घेतलं, आठ दिवसानंतर घेतलं तर ते नाम कृपा करत नाही. याकरता नामाची शीघ्र कृपा व्हायची असेल तर नामामध्ये निरंतरता राहिली पाहिजे. निरंतर हृदयाच्या वृत्ती भगवंताच्या चरणापर्यंत जाणाऱ्या असल्या पाहिजे आणि त्याच्यासाठी माध्यम आहे ते नाम. म्हणून नामामध्ये निरंतरता असावी. नामनिष्ठेचा सातवा भाव सांगितला गोपनीयता. ज्या प्रकारे कृपण आपल्या धनाला साठवून ठेवतो आणि ते गोपनीय ठेवतो, कुणालाही सांगत नाही की मी धन कुठं ठेवलेलं आहे. ज्याप्रमाणे एक व्यभिचारिणी आपल्या प्रेमाला झाकून ठेवते त्याप्रमाणे साधकानं आपलं नाम झाकून ठेवावं. इतकं गोपनीय नाम असावं की आपण किती नाम घेतो, कसं नाम घेतो याची वारंवार चर्चा विषयी माणसासमोर करू नये. जेवढं नाम गोपनीय राहील तेवढं ते लवकर फल देणारं होईल. म्हणून नामावर विश्वास, नामामध्ये आदर, नामामध्ये प्रेम, नामामध्ये निष्काम भाव, नामार्थ चिंतन, निरंतरता आणि गोपनीयता या सगळ्यांनी युक्त होऊन, सात मुख्य भावांनी युक्त होऊन जर नाम घेतलं तर ते नाम याची देही याची डोळा भगवंताच्या चरणापर्यंत नेण्याला समर्थ आहे. म्हणून असं नाम आपल्या अंतःकरणावर दृढ व्हावं अशी भगवंताच्या चरणी प्रार्थना करते. जय श्रीकृष्ण.